बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN.
सर्व मित्र परिवाराच्या प्रवेशासाठी उपस्थित व्यासपीठावर आमचे देगलूर शहर राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयेंद्रजी मोतेवार, ॲडव्होकेट अंकुश देसाई, माजी उपनगराध्यक्ष बालाजीराव टेकाळे, आसिफ पटेल साहेब, अनिलजी बोल्लावार, शरीफभाई, पिंटू जोशी, डॅडे संजय चिनावार, आमचे मित्र हबीबभाई, आमचे मित्र खलीलभाई, अहमदभाई, नंदुशेठ शाखावार, विलास तोटावार, कालच ज्यांनी प्रवेश केला आणि त्यांची नांदेड जिल्हा अल्पसंख्याक विभागाच्या उपाध्यक्ष निवड झाली, त्यांचे मित्र खालिद पटेल साहेब, काल प्रवेश केलेले उस्मानभाई, साहेब बोलावर सोबत आलेले सर्व त्यांचे मित्रपरिवार आणि ते उपस्थित झालेला माझ्या तरुण मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे येत्या 2 तारखेला नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण या भागात राहता, या भागाचं प्रतिनिधित्व ज्या लोकांनी केलं त्यांनी 20 वर्षामध्ये या भागामध्ये काय काय पेरलं ते आता आपण सर्व उगवणार आहे. आता या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांना माझी खंबीर साथ द्यायची आहे. तुम्ही माझ्यासोबत 15 दिवस राहा, त्यानंतरचे 5 दिवस मी तुमच्यासोबत आहे. त्यामुळे तरुण मित्रांना सर्वांना विनंती आहे, साईला त्याच्या सर्व सहकाऱ्यांना, साई भाजपकडून थांबणार होता निवडणुकीला, परंतु आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली की आपल्याला जे काम करायचं आहे, ज्यांना निवडणूक पराभूत करायचं आहे त्यासाठी वेगवेगळं लढून चालणार नाही, तर आपण एकत्र आल्याशिवाय ही लढाई जिंकता येणार नाही. साईनं आमच्या विनंतीला मान दिला. आता आमचे युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष आत्रा साहेबांचं आगमन झालेलं आहे, शोएबभाईचं आगमन झालेलं आहे. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये वेगवेगळं लढून आपल्याला ही निवडणूक जिंकता येणार नाही, यासाठी साईबाबाला आम्ही विनंती केली. साईनं आमची विनंती मान्य केली आणि या निवडणुकीमध्ये माझ्या खांद्याला खांदा देऊन साथ द्यायचे त्यांनी वचन दिलेलं आहे. त्यासोबत आपण ते सर्व सहकारी आणि जवळपास 40 जणांनी इथं प्रवेश केलेला आहे. सर्वांची नावं वाचून न दाखवता मी आपल्या सर्वांचं एकदा पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. आपण सर्वजण पक्षात आलात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे तरुणाला संधी देणारा पक्ष आहे. निश्चितच भविष्यामध्ये आपल्याला संघटनेत काम करायची संधी मिळेल, कुणाला निवडणुकीची संधी मिळेल. त्यासाठी आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आपल्या पक्षाचे ध्येय धोरण आहे. आपला पक्ष धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, ज्याला आपण सेक्युलर पक्ष म्हणतो. आपल्या पक्षानं कोणत्याही जातीवादी पक्षावर युती केलेली नाही किंवा करणार नाही. नगरपालिकेची निवडणूक आपण स्वतंत्र लढत आहोत. आपले 27 उमेदवार तयार झालेले आहेत. अध्यक्षपदासाठी आमच्या ताई विजयमालाताई बालाजीराव टेकाळे हे आपल्या अध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. आपल्याला शहरात प्रचार करत असताना उमेदवाराचं नाव न घेता फक्त घड्याळाला मतदान करून सांगायचं आहे. एक नवीन पायंडा आपण पाडू आणि संपूर्ण शहरामध्ये घड्याळ हे चिन्ह गेलं पाहिजे आणि प्रत्येक मतदाराच्या मनामध्ये घड्याळ हे विकासाचं प्रतीक आहे ते त्यांना दिसलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या लोकांनी काय काय कामं केली ते आपल्याला जनतेला दाखवायचे आहे. या भागामध्ये 20 वर्षापासून प्रस्थापित लोकांनी या भागाला नुसतं कंगाल करून टाकलेलं आहे. एखादा रोड आपल्या मित्राला काम करायला गुद्दारी देऊन तो विकास केला म्हणत असतील तर मी तुम्हाला गावात वार्डात फिरून दाखवतो कुठे कुठे काय काय अवस्था आहे. कचरा तेवढाच आहे, पाऊस आल्यानंतर घरामध्ये पाणी घुसते, असे अनेक प्रश्न आहेत या गावात. नाल्या अनेक ठिकाणी करायचे आहेत, अनेक रस्ते बाकी आहेत. परंतु 25 वर्ष झाला आपण सत्ता दिली, ज्यांना नगरसेवक केलं त्यांनी या भागासाठी काही केलं नाही. फक्त माझ्यासोबत फिरणाऱ्याला फोन करणं आणि फिरू नको. आज प्रवेश करायला बरेच जण येणार होते, प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगण्यात आलंय प्रवेश करू नका. मनामध्ये पाहिजे प्रत्येकाच्या. आपण जर दबाव जर केलं काही होणार नाही. म्हणजे सर्वांना विनंती आहे, कोणत्याही दबावाला बळी न पडता आपण अतिशय नेटानं जिद्दीनं समोर या. आम्ही निवडणुकीत थांबलेलो आहोत, आम्ही काय पळून जाणारे उमेदवार नाही. त्यामुळे माझ्या खांद्याला तुम्ही खांदा देऊन या, आपण निवडणूक जिंकून दाखवू. देगलूर शहराचं लक्ष फक्त प्रभाग क्रमांक 10वर आहे. अध्यक्षपदाच्या निवडणुकीपेक्षा जास्त चर्चा या वॉर्डाची व्हायली. त्यामुळे आपली जबाबदारी आहे प्रत्येकजण एक एक घरात एक एक माणूस उभा केला पाहिजे. या वार्डामध्ये शारदानगर, नरेंद्र सोसायटी, साधनानगर, गीतानगर, आनंदनगर, भायगाव रोड हा सर्व परिसर आहे. पण सगळ्यात चर्चा आहे की आनंदनगर, भायगाव रोड, बाकी वार्डाबद्दल कोणी चर्चा करत नाही. त्याचं कारण असं आहे की या भागामधले लोकांची त्यांनी इतकी बदनामी केली की लोक पैशाने दारू विकतात म्हणून, त्यामुळे भागाची फार बदनामी झाली आहे. भायगाव रोड आनंद, मला कोणी भेटलं लक्ष द्यावं भायगाव रोडला, लक्ष द्यावं आनंदनगरला, म्हणजे इतकी बदनामी झाली या भागाची की त्यांनी आपल्याला दारू आणि पैशाचा आमिष दाखवलेला आहे. मित्रांनो, निवडणूक लढवताना विकासाच्या कामाची चर्चा झाली पाहिजे, परंतु आपल्या भागाची जी बदनामी होते आहे ती बदनामी आपल्याला थांबवायची आहे. एकदा जर त्यांना आपण निवडणूक पराभूत केलं तर त्यांनाही कळलं. 20 वर्षापासून त्यांना उमेदवार कोणी असा आठवड्यात भेट सापडत नव्हता. प्रत्येक निवडणुकीमध्ये एखादा कोणताही छोटा कार्यक्रम थांबायचा आणि ते निवडून यायचे. पण आता आपण या निवडणुकीला उभा टाकलेलो आहोत, संपूर्ण ताकदीने आपण निवडणूक लढवणार आहोत. तुमच्या सर्वांचं पाठबळ आणि शक्ती माझ्या पाठीशी उभी केलात तर निवडणूक आपण जिंकून दाखवू. प्रत्येकानं कोणत्याही दबावाला बळी न पडता प्रत्येक जणांना सांगितलं पाहिजे. आपल्या पहिले घरी सांगा की बाबा मी पदमवार साहेबांसोबत काम करायलो, हे माणूस कामाचा माणूस आहे, त्यांची विकासाची दृष्टी आहे, अडीअडचणीला धावून येतात, मोबाईल कधी बंद ठेवत नाहीत. त्यासाठी आप घरी पहिले सांगा, घरच्या आईवडिलांचं समाधान करा, नंतर आपण बाहेर फिरू. नाही तर तुम्ही इथं आपण जो प्रवेश केलात सकाळी तुमच्या घरी येते, तुमचा मुलगा प्रवेश केला आहे, तुमचा पुतण्या प्रवेश केला आहे, का गेला का नाही, त्यासाठी मनात पाहिजे आपल्या. तुम्ही सर्व स्वतःच्या मनानं आला तिथं, तुम्हाला कोणत्या आमिष कोणी दाखवलं नाही. साईसोबत तुम्ही सर्वजण अनेक दिवस काम करता. साई तुमची साई शक्ती तुम्ही सर्वजण आहात. त्यामुळे साईच्या पाठी जसं राहिला तुम्ही, साईचा आणि योगेश मित्रमंडळ ज्या प्रकारे या भागात काम केलं तेच काम पुढे नेऊ आपण. आपल्या सर्वांना यावेळी ग्वाही देतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला खांद्याला खांदा लावून लढायचं आहे, निवडणूक जिंकायची आहे. त्यासाठी तुम्ही सर्व माझ्यासोबत राहा, मी तुमच्या समोर राहील. तुमच्या पहिले मी माझ्या अंगावर घेईल काय असेल तर तुम्ही अजिबात काळजी करू नका. कोणत्या दहशतीला तर घाबरायचं नाही किंवा कोणत्या फुलताबाला भियायचं नाही. आणि माझी विनंती आहे सर्व तरुणांना की दारूच्या आहारी जाऊ नका. निवडणूक 15 दिवसाची आहे, पण नंतर आपलं आयुष्य त्यात बरबाद होणार आहे. ते आता 15 दिवस बोलून पाजवते, नंतर आपण स्वतः पैसे प्यावं लागते आपल्याला. मग तेव्हा आपल्या घरच्याला कळते की काय प्रॉब्लेम आहे ते. त्यासाठी माझी विनंती आहे. आता मी बघतो की जाताना ऑफिसला सगळे दारू पिले माणसं बसून राहतात. म्हणजे एकतर भागाची बदनामी, एक तर आपलं कुटुंब खराब आणि एकतर आपल्या घरची परिस्थिती खराब होईल. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, आपण या भागाचा चांगल्या प्रकारे विकास करू, या भागातील तरुणांना रोजगार देऊ. आपल्या अडीअडचणी काही असतील केव्हाही असतील मला तुम्ही फोन करत जा. माझं कार्यालय 24 तास उघडं असते, माझा फोन चालू असते. परत आपल्याला विनंती करतो, या निवडणुकीमध्ये या वार्डात तर कराच, संपूर्ण शहरामध्ये जिथं जिथं तुम्ही जाल तुमचे मित्रपरिवार, नातलग, ओळखीचे त्यांना सांगा अध्यक्षपद आणि नगरसेवक या सर्वांसाठी घड्याळ हीच निशाणी आहे. जोपर्यंत घड्याळ निवडून येणार आपलं नगराध्यक्ष तोपर्यंत आपण विकास करू शकत नाही. त्यामुळे पहिलं अध्यक्षाला मतदान करायचं आहे, बाकी नंतर वार्डात करायचं आहे. प्रत्येकाने मतदान मागत असताना घड्याळ हे एकच चिन्ह सांगायचं. त्याच्यामुळे लोकांच्या मनामनात भिडलं पाहिजे घड्याळ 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 म्हणून. हेच घड्याळ आपलं विकासाचं प्रतीक राहणार आहे, विकासाला पुढे नेणार आहे. अजून आपल्या भागात सभा घ्यायची आहे, या भागात बरेच गोष्टी बोलायच्या आहेत. फक्त आज तुम्ही तरुण मित्र आहात, तुम्ही प्रवेश करतात, तुम्हाला एवढीच ग्वाही देतो की तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा आहे. तुमच्या सुखदुःखामध्ये एक परिवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष नसून एक परिवार आहे. आमच्या परिवारामध्ये सर्व एकत्र बसून निर्णय घेतो. गेल्या अनेक वर्षापासून देगलूर शहरात काम करत असताना आपल्या तरुणांचा आम्हाला सहकार्य लाभलेला आहे. परंतु या निवडणूक पाहतो मी अनेक तरुण पक्षाकडे येत आहेत. काल काही जणांचा प्रवेश झाला, आज आपला प्रवेश झाला, उद्या काहीचा प्रवेश होणार आहे. दररोज आमच्याकडे येणाऱ्यांची संख्या वाढत चालली आहे आणि विरोधी पक्षाला उमेदवार भेटत नाही, त्यामुळे चिडून ते खालच्या पातळीवर टीका करायला आहेत. जे गोष्टी त्यांनी बोलायलेत त्यांनी पहिले आपल्याकडे बोर्ड दाखवावं, तेव्हा 4 बोट त्यांच्याकडे आहेत. त्यामुळे त्यांनी बोलत असताना भान ठेवून बोलावं. निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर व्हावी, वैयक्तिक गोष्टीवर कोणी जाऊ नये.
त्यासाठी आपल्या सर्व विनंती करतो, आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये घड्याळ या चिन्हासाठी काम करावं. आम्ही आपल्या पाठीशी उभे आहोत. इथं जे सर्व उभे टाकलेले उमेदवार आहेत आणि पक्षाचे पदाधिकारी आहेत, जवळपास सर्व इथं आलेले आहेत. हे फक्त एकत्र अशासाठी आहेत की तुम्हाला दाखवून द्यायचं की साईच्या मागे सगळेजण आहोत, तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला कोणत्या पद्धतीने भांडणं करायची नाहीत. आपण निवडणूक आपल्याला मतं मागायची आहेत, त्यासाठी आपण परत एकदा बसू आणि चर्चा करू आणि निवडणूक कशा पद्धतीने लढवायची ते आपण ठरवू. एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांचं यामध्ये स्वागत करतो. आपल्या पक्षामध्ये मान सन्मान ठेवला जाईल, आपल्या अडीअडचणीसाठी पक्ष धावून येईल, एवढं बोलतो आणि आपल्या सर्वांचा परत आभार व्यक्त करतो. साईच्या आणि योगेशची मैत्री अशीच कायम राहू आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी साग पटेल, NCN news TVमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता नगर परिषद निवडणूक या ठिकाणी चुरशीची लढत या ठिकाणी होणार आहे. परंतु आपण पाहू शकता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी वरच्यावरी दररोज बळकट होत चाललेला आहे आणि तळागाळातील संपूर्ण कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये इतर पक्ष सोडून राष्ट्रवादीमध्येच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेशाचा कार्यक्रम आज सतत 8 दिवसापासून या ठिकाणी चालू आहे आणि मोठ्या संख्येने तरुण धावत या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये लक्ष्मीकांत पद्मनाभ सावकार यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करत आहेत. काय सांगणार, आज कोंडावार हे तुमच्या पक्षामध्ये प्रवेश केले तर काय करणार?
साई पुल्लावार सांस्कृतिक आणि सामाजिक कामामध्ये गेल्या अनेक वर्षापासून कार्यरत आहे. दुर्गा मातेच्या नवरात्र उत्सवामध्ये तो अतिशय चांगल्या प्रकारे उत्सव साजरा करतो. या भागातील तरुणांच्या गळ्यात ताईत आहे. त्याची भाजप निवडणूक लढवायची इच्छा होती, परंतु आम्ही त्याला विनंती केली की भारतीय जनता पक्षाचं भवितव्य देगलूर शहरात काही नाही, त्यामुळे तू आमच्यासोबत राहा आणि तुझा उद्देश आणि आमचा उद्देश एकच आहे, आपण जर एकत्र आलो तर तो उद्देश पूर्ण होऊ शकेल.
तो तेवढा मोठा त्याग करून निवडणूक लढविण्याचं सोडून देऊन तुमच्यासोबत आले तर तुम्ही त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार?
100%. आमच्या पक्षामध्ये जे जे प्रवेश केले ते आमचा पक्ष नसले परिवार आहे. परिवारातील प्रत्येक सदस्याचं पक्षप्रमुख म्हणून कायम लक्ष ठेवणं हे माझं कर्तव्य आहे. त्यामध्ये मी कुठेही कमी पडणार नाही.
सध्या प्रभाग क्रमांक 10ची मोठी चर्चा या ठिकाणी आहे. तुम्ही या ठिकाणचे उमेदवार आहात, तुम्ही या ठिकाणची निवडणूक कशी लढणार आहात?
2002मध्ये मी राजकारणामध्ये आलो, सक्रिय राजकारणात. पहिली निवडणूक मी या भागातून लढवलेली आहे, परंतु आम्ही एकाच पक्षात असल्याकारणानं मी या भागाकडे लक्ष देत नव्हतो. परंतु आता त्यांनी पक्ष आमचा सोडल्याकारणानं मी या पक्षाचा प्रमुख असल्याकारणानं आणि माझा स्वतःचं घर आणि माझा जुना वार्ड याच ठिकाणी आल्यामुळं मी या निवडणुकीला उभा आहे.
दोघं एकत्रित एका पक्षामध्ये एक सख्खे मित्र म्हणून होते, आता एकमेकाच्या समोर आहात, तर आपल्याला या ठिकाणी कशा पद्धतीनं त्यांना पराभव करण्याचं
मी पक्ष सोडलेला नाही. मी कायम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होतो. मध्ये 2 वर्ष शरदचंद्र पवार साहेबांच्या पक्षात होतो. त्यानंतर मी निवडणूक नगर परिषद अजितदादा गटात आलो. पण त्यांनी पूर्ण विचारधारा सोडून ज्या काँग्रेससोबत 20 वर्ष लढलो होतो आम्ही, ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये आम्ही अध्यक्ष झालो, त्या काँग्रेसला त्यांनी जवळ केलं आहे. त्यामुळं मी त्याच्या विरोधात आहे.
आज या एवढ्या मोठ्या संख्येने तरुण पक्षप्रवेश करत आहे, अजून या ठिकाणी पक्षप्रवेश होणार आहे?
निवडणूक असल्याकारणानं प्रत्येक गोष्ट आज सांगता येत नाही. आजचा विषय आजच, उद्याचा विषय उद्या.
तर उद्या शेवटचा दिवस आहे, तर आपल्या पक्षाकडून कशा पद्धतीची मिरवणूक काढून त्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र भरण्यात येईल?
यावर्षी निवडणूक प्रक्रिया अतिशय किचकट होती, त्यामुळं ऑनलाईन अर्ज भरण्यात अनेकाला अडचणी आल्या. पण कालपासून ऑफलाईन अर्ज सुरू झालेले आहेत. जवळपास आमच्या 25 जणांनी अर्ज भरलेले आहेत. फक्त 2 अर्ज उद्या भरायचे आहेत. त्यानंतर आम्ही त्यांना बी फॉर्म देऊ. उद्या रॅली न काढता आम्ही ती रॅली नंतर काढणार आहोत.
मी एवढंच फक्त म्हणणार आहे, खरा मित्र तोच असतो जेव्हा दुसरा मित्र अडचणीत असतो, त्या टाईमला माझ्यासोबत ते आले, हेच खरी मैत्री आहे.
ते स्वतःची उमेदवारी त्याग करून तुम्हाला पाठिंबा देण्यासाठी तुमच्या पक्षामध्ये आले, तुम्हाला कसं वाटतं?
खरंच मला खूप चांगलं वाटत आहे आणि हा खरा मित्र आहे आणि तो पण पदमवार साहेबांचा साथ आहे, त्यामुळे तो आलेला आहे आणि खरंच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. त्याने आल्याबद्दल खरंच मनापासून त्यांचे बी धन्यवाद आणि साहेबांचे पण धन्यवाद. साहेब खूप सहकार्य केले त्यांना इकडे आणण्यासाठी. साई आल्यामुळं 100% माझा विजय निश्चित आहे, हा ठरलेलाच आहे.
एकाचे विजय या ठिकाणी निश्चित आहे असे या ठिकाणी सांगण्यात आलं. आणि NCN news channel हा नायग्रा केबल सिटीवर लोकल न्यूज चॅनलवर आपण 121 नंबरवर सतत सतत पाहत राहावे आणि हे तळागाळातील बातम्या दररोज आपल्याला 121 नंबर नायग्रा सिटी केबलवर दररोज कानाकोपऱ्यातील माहिती भेटणार आहे. कॅमेरामॅन मानसोबत Isaac Patel, NCN news TV.